तर आता जरा स्प्राईट पितो आम्ही, गरम भरपूर होता. आणि आज आपलं मेन मेंबर नाही इलो आयुष. आयुष जरा बाहेर गावात गेलो. मित्रांनो, आता आम्ही जातो ते म्हणजे कांदळगावच्या रस्त्याक जातो. थंय थोडीफार करंदा खातलो जाऊन. थंय मोठी मोठी असत करंदा. ही बघ, ही बघ मयूर, ही बघ करंदा अशी असत थंय. हय पण हत, पण हय कमी हत, वर वर हत. चला. नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जातो ते म्हणजे काजीत जातो. आज आपल्यासोबत असतले ते मयूर दादा, क्षितिज दादा आणि उदय असतलो हा. तर आता आपण जाऊया, चला. तर मित्रांनो, बघा, ह्यो असा तो म्हणजे क्षितिज दादा आणि इकडे मयूर आहे बघा. आणि उदयन काठी घेतल्या ना, कारण आंबे पण काढूचे आहेत, वाटेत गावतले आहेत ते. तर आज यांच्या काजीत जावता. तर मित्रांनो, आज आम्ही जातो ते म्हणजे रोडवरसून जातो, कारण काजीतसून तकडेसून जाऊन आमका कंटाळा इलो हा. आणि तुमका कंटाळा येतलो व्हिडिओ बघून बघून, त्याच्यामुळे आज आम्ही रोडवरनं जातो. तर मित्रांनो, आता आम्ही इले होते म्हणजे रायवळ आंब्यार. आता उदय बघित पिकले आहेत की नाही ते. हलव जा, काटे नाही गावाचे हे आंबे, काही दिसणं तो नाही ते वाटतं वांडरांनी साफ केलेले दिसतात माका.
आणि आम्ही काजी मुरडताना राहतो.
आणि इकडे काजी मुरडतात, हे टेलर काकांचे काजी नाही, पण कायच नाही हा. नाही नाही, काजीच नाही, नाही तर तुम्ही म्हणशात. हे बघा, हे कोणतरी आधीच मुरटून नेले नाहीत त्यांचे, कोण काजी कोण ठेवीतच नाही, ते कधीतरी येतात ना काजीत, नाही तर म्हणशात काजी चोरतात. आता यांच्या काजीत जाऊचा मयुराच्यानी, आता थोड्या वेळाने जाऊया आम्ही. उद्या आंबे पाडता. काय गावलो? कच्चो हा काय पिको हा?
कच्चो तो.
मेले रे, अजून पिकले नाही रे.
जाऊन दे. हय ते एकदा ह्या कर हलव हे. एक तरी पिको होतो. असा? हा? कच्चे आहेत. दाखव. मग नाही चल. अजून हे पिकलेच नाही.
काय करू?
ती टाकून देऊ. त्याका वय ते. तर चला आता आपण गाड्याच्या मार्गावर जाऊया. करंदा आणि यांचे काजीव काढून आणूया. तर आता जरा स्प्राईट पितो आम्ही. गरम भरपूर होता. आणि आज आपलं मेन मेंबर नाही इलो आयुष. आयुष जरा बाहेर गावात गेलो. तर मित्रांनो, आता आम्ही आजोबाकडे जातो. मयूरचे आणि काजी आहेत, ते काजी काढूक जातो आणि त्याच्यानंतर गाड्याच्या मार्गावर जातलो. उदयला काजी माहिती नव्हती अजून, मयुरांचे किती होत आणि खय होत आणि खय नाही ते. काय उदय तू? आता ते दाखवतले तेव्हा. आणि आजोबाकडचो आंबो पण धरलो का बघूया. मित्रांनो, ह्यो बघू शकतास आजोबाकडचो रायवळ आंबे दोन होते बाजू बाजू, पण यंदा एक पण नाही झालो आंबो आंब्यार. हे बघा, जाऊन देत. आता आम्ही काजी निवडतो आणि गाड्याच्या मार्गावर जातो. मित्रांनो, आता आम्ही इलो गाड्याच्या मार्गावर आणि हे बघा, हे करंदा होत. उदय आणि क्षितिज आता खाता. हे हय कमी आहेत पण वरती अधिक आहेत.
आंबट आहेत.
आंबट आहेत ना, वरती जाऊन खाऊया. मित्रांनो, आता गाड्याच्या मार्गावर इलो मयुराच्या काजीत आणि मयूर तो बघा काजी काढता आणि क्षितिज दादा पण. आणि उदयचा काम एकच असतं, कडे इलो का करंदा खायची. यंदा चारा बरा गावली नाही जास्त. हा, हे बघा.
चारा बरं कुठे भेटतात?
ते पुढे होत पण झाली सांगू लागली ती. हे बघा फका.
त्या बाजूने बघ जाऊन. सगळी नको काढू मग, ती तयार होते.
कोवळी काढू नको, तयारच काढ, जून झालेली.
बघ, हा काढ, हे बघ, हे काढ.
हा, ही बघ ती. हायता, हायता, हायता काढ. हा, ह्या काढ, ह्या काढ.
ह्या?
हा, ह्या आणि ह्या काढ. त्या वर पण आहेत.
हे बघ इकडे.
ती बघ काय.
आणि हे बघ काज आहे.
हा.
हे इकडे काज आहे.
हे छोटे.
अबो मयूर, ता वर वर पण हा. गटरो तोडूनच काढलं काय? <laughs> उद्या ह्या धर.
दाबून बघू शकता ना ते.
समाजता ह्या जुनच अरे.
कडक लागली मतलब घेऊची.
म्हणजे जून झाला. आणि कोवळे म्हणजे असं आतमध्ये हात जातो.
दबता ना ते पूर्ण.
मित्रांनो, आता आम्ही जातो ते म्हणजे कांदळगावच्या रस्त्याक जातो. थंय थोडीफार करंदा खातलो जाऊन. ते मोठी मोठी असत करंदा. हे बघ, हे बघ मयूर, हे बघ करंदा अशी असत ते. हय पण हत, पण हय कमी आहेत, वर वर हत. चला मित्रांनो, मयूरने काजी पण जमवल्यानं फका. हे बघा.
येवा तुम्ही पण येवा खाऊ.
खाव. आता मयूर घराकडे जाऊन फकाची भाजी करतलो.
त्याला भाजतलं.
हा, भाजतलो.
हो तर.
भाजून आणि फकाची हा,
खातलो. नंतर भाजी करून खातलो.
फकाची.
होय.
तर आता आम्ही इलो तर म्हणजे कांदळगावच्या रस्त्याक 2 मिनिटावरती जा. तर मित्रांनो, आता आम्ही इलो. हे बघा, हे करंदा असत, मोठी मोठी आहेत. हे बघा, हे बघ हयत, हे बघ स्थिती दादा हयत, हाताक गावणार आहेत करंदा. आता करंदा खाऊया आणि घराकडे जाऊया. आता कंटाळा येईल भरपूर. मयूर काढता. उद्या पटापट हात चलव, तुझ्यापेक्षा मयूरचे चलतं ते बघ. ही जी बाग आहे ना, ती वर्धमानची बाग हा, आमच्या ओळखीची आहेत ते. भरपूर मोठी बाग आहे आंब्याची. आता आंबे तो सीझन आता संपा गेलो, त्याच्यामुळे आंबे तुमका दिसत नसतले. तर आता मी घराक जातो. हे बघा, सगळे चलतात.
मित्रांनो, तुमका जर आजचो आमचो व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
धन्यवाद.